तर आज हा बाव आणलाय, ताजा ताजा आहे. खरबे आहेत, खरब्या. खरब्या पण नाही ना, खरब बोलतात. साईज बघा, त्याच्याने एक हा पोचा आहे, लोदूल आहे, लोदूल म्हणजे याने वरचा कवच टाकलेला आहे, हा लोदूल आहे. आणि दोन आहेत फंटूस. या फंटूसांना तुमच्याकडे काय बोलतात? आमच्याकडं कालमसं बोलतात, पेण साईडला फंटूस बोलतात, काही ठिकाणी एक पण बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच कमेंट करून सांगा. आता ही मच्छी मी खरब्या या फ्राय करीन, फंटूसचं काय करीन ते अजून ठरला नाही. पोचा मात्र नक्कीच फ्राय करीन. नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत खरब्या फ्राय. तर तुम्ही बघू शकताय खरब्या मस्त मोठ्या मोठ्या आहेत आणि त्यांची साईज बघा. तर आता या खरब्या आपण फ्राय कशा करायच्या त्या बघूया. तर पहिल्यांदा खरब्या साफ करून घेतल्यात, स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यात आणि आता आपण त्या फ्राय कशा करायच्या त्या बघूयात. तर खरब्या फ्राय करण्यासाठी पहिल्यांदा आपण इथे आलं लसणाची पेस्ट घालूया. इथे मी 4-5 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, मोठ्या पाकळ्या होत्या आणि 1 इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे. ते मिक्सरला बारीक वाटून घेतलंय. आता मसाल्यांमध्ये आगरी पद्धतीचं लाल तिखट 1 चमचा घालणार आहे आणि अर्धा चमचा हळद. तुम्हाला जर एकदम झणझणीत हव्या असतील तरी ते 2 चमचे मसाला वापरलात तरी सुद्धा चालेल. अर्धा चमचा गरम मसाला, थोडंसं हिंग. मला हिंग खूप आवडतं, तुम्हाला आवडत नसेल स्किप केलं तरी सुद्धा चालेल. बरेच जण म्हणतात मच्छीत हिंग कोण घालतं, पण हिंग घालून बघा खूप अप्रतिम अशी चव येते. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. लो सोडियम मीठ आहे त्यामुळे मी थोडंसं जास्त घालते. तुम्ही मीठ घालताना तुमच्या चवीप्रमाणे घाला. आता सर्व साहित्य घालून झालेले आहे. थोडंसं कोकमाचा आगळ घालूया, थोडंसं कोकमाचा आगळ. आता हे सर्व मी मच्छीला व्यवस्थित लावून घेते आणि 10 मिनिटं मच्छी मॅरिनेटसाठी ठेवते. हे सर्व खरब्यांना मी व्यवस्थित लावून घेते आणि 10 मिनिटं खरब्या मॅरिनेशनसाठी ठेवते. मसाले मच्छीला लावून झालेले आहेत. आता मी 10 मिनिटं या असेच झाकून मॅरिनेशनला ठेवते. 10 मिनिटं झालेली आहेत. गॅसवर तवा ठेवलाय आणि तव्यामध्ये तेल घालूया.
जर तुम्ही तेल न तापता मच्छी तव्यात घातली तर मच्छी तव्याला चिकटते. इथे मी नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा मी तवा व्यवस्थित गरम करून घेईन आणि नंतरच मच्छी त्यामध्ये घालेन. तर आता खरब्या मस्तपैकी मॅरिनेट 10 मिनटं झालेले आहेत आणि तेलसुद्धा तापलेलं आहे. तेल मी पसरून घेतले तव्यामध्ये आणि आता तव्यामध्ये मी एक एक खरबी फ्राय करायला सोडणार आहे. मच्छी तव्यात टाकल्यानंतर असा हा चर आवाज आला पाहिजे, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, तापलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. आणि खरब्या मस्त मोठ्या मोठ्या आहेत. मोठ्या खरब्या मी मिडलला घालते आणि ज्या छोट्या आहेत ते मी तव्याच्या कडेला घालणार आहे. तर आता ह्या खरब्या आपण 4 ते 5 मिनिटं मीडियम गॅसवर फ्राय करून घेऊया. आता गॅस हा हाय फ्लेमवर आहे, आता मी त्याला मीडियम फ्लेमवर करते. पण मीडियम फ्लेमवर 4 ते 5 मिनिटं फ्राय करायला ठेवून देऊया. 4-5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण खरब्या उलटून बघूया. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलाय, तुम्ही बघू शकताय. खरबी हा मासा खूप नाजूक असतो, त्यामुळे त्यांना पलटताना हळूवारपणे पलटायचा, पण हा चवीला अप्रतिम असतो. आता आपण दुसरा पलटूया. हे पलटताना त्याचं डोकं तुटण्याची शक्यता असते. आता इव्हन तुटलंयच, कारण खूप मोठे आहेत ते. गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. सोनेरी ही खालची बाजू झालेली आहे. आता आपण खाली सुद्धा पुन्हा 4 ते 5 मिनिटं मीडियम आचेवर फ्राय करून घेऊया. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. खालून सुद्धा खरव्या मस्तपैकी फ्राय झालेल्या आहेत. आता आपण त्यावर कोथिंबीर पेरूया. तुम्हाला आवडत नसेल कोथिंबीर तर तुम्ही नाही घातली तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे खरब्या फ्राय झालेल्या आहेत. मी गॅस बंद करून घेते. कुरकुरीत अशा खरब्या फ्राय झालेल्या आहेत. या खरब्या तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता आणि चवीला खूप छान लागतात. तर मंडळी, खरब्या फ्राय झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.